विक्री करतात त्यांना व्यापारीही आपण म्हणत नाही. त्यांना आपण काय म्हणतो? त्यांना आपण म्हणतो ॲग्रिगेटर्स, जे माल जमा करतात. सरकारच्या वतीनं जे लोक माल जमा करतात त्यांना आपण ॲग्रिगेटर्स म्हणजे माल जमा करणारे लोक तिथं आहेत. त्यांना व्यापाऱ्यांचा दर्जा देता येणार नाही शेतकरी संघटनेच्या दृष्टिकोनातून. या अशा बाजार समितीमध्ये जो काही खरेदी विक्री व्यवहार होतो त्यातनं बाहेर पडण्याचा मार्ग, जसं मी सांगितलं, चतुरंग शेती हा एक मार्ग आहे आणि दुसरा वायदे बाजार हा एक मार्ग आहे. पण वायदे बाजार आपल्या दृष्टीनं आपण कोणीच वायदे बाजारात काम करत नाही.
एकशे वीस झालं की बंद करू.
त्या वायदे बाजारात आपण पैसे गुंतवत नाही
हा, मग थांबून जाऊ ना, मग तुमचं येईन तेव्हा.
काय?
मग तुमचं भाषण येईल.
मी सांगतो ना, मला मोबाईल आणून दे.
की आपण त्याच्यामध्ये काही व्यवहारही करत नाही. ज्या व्यवहाराला आपण बाजारातला व्यवहार म्हणू शकतो असं एक दालन आपल्यासाठी आहे, पण त्यात शेतकरी म्हणून आपण कोणीही त्याच्यामध्ये आपला अंतर्भाव नाही, आपण त्याच्यामध्ये व्यवहार करत नाही.
हे मला मोबाईल आणून दे.
तो व्यवहार करण्यासाठी काही शिक्षण पाहिजे, बाजाराचं, शाळेचं नाही, बाजाराचं शिक्षण पाहिजे. त्या बाजारात उतरण्यासाठी, त्या बाजारा बाजारास पात्र होण्यासाठी, त्या बाजारात व्यापारी म्हणून आणि उत्पादक म्हणून उतरण्यासाठी काही आपल्याला शिक्षण घेणं आवश्यक आहे.
यांचा एकशे ऐंशी झाला.
आणि ते शिक्षण देण्याचं काम प्रामुख्याने सेबी आणि एन सी डी एक्स नावाचं जे प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे जिथं आपण तो बा त्या व्यवहार करू शकतो आणि तो जवळजवळ खुला बाजार असतो, जवळजवळ पूर्ण जरी नसला तरी तो जवळजवळ खुला बाजार असतो.
बाकीच्याला बंद, यांचा एकशे ऐंशी झाला.
आणि मागच्या चार कार्यकारण्या जवळजवळ आपण रोहनला बोलावून हा बाजार समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पण हा बाजार आपल्याला अजून शेतकरी संघटनेच्या लोकांनाही समजलेला नाही, फार कमी लोकांना समजतो. हिंगोली म्हणा, नांदेड म्हणा, अशा चार पाच ठिकाणी हा आपण त्यांचे कार्यशाळा घेतलेल्या आहेत. शेतकरी संघटनेची कार्यकारिणी देखील त्या कार्यशाळेचा एक भाग व्हावा म्हणून आपण त्यांना इथं बोलावलेलं आहे. आता जे लोक या बाजारात नाहीत किंवा या बाजारात शेतकरी जो व्यवहार करत नाही तरीसुद्धा त्यांच्यासाठी या बाजाराचं महत्त्व काय आहे? त्यांच्यासाठी या बाजाराचं महत्त्व असं आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या देवाणघेवाणमध्ये जो व्यवहार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होतो त्या व्यवहारावर सुद्धा वायदे बाजाराचा प्रभाव असतो. काय प्रभाव असतो? तर तिथं सुद्धा जी देवाणघेवाण होते.